विष्णु सहस्त्रनाम पठण, चिंतन, अर्थ व विवरण, भाग 6. विष्णू सहस्त्रनामाला खऱ्या अर्थाने या 14व्या श्लोकापासून सुरुवात होते आहे. विष्णू सहस्त्रनामातील 1 ते 13 श्लोक हे प्रस्तावनेचे आहे व शेवटी 5 श्लोक हे फलश्रुतीचे आहे. विष्णू सहस्त्रनाम ही एक मंत्रमाला आहे. मंत्र हा 2 अक्षरी, 3 अक्षरी, 5 अक्षरी, 8 अक्षरी, 13 अक्षरी असा असतो. परंतु जेव्हा 32 अक्षरी मंत्र एकत्र होतो तेव्हा ती मंत्रमाला होते. म्हणून याला आपण विष्णू सहस्त्र मंत्रमाला असे म्हणू शकतो. रामरक्षेतील श्लोक ही देखील मंत्रमाला आहे. अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य असा इथे स्पष्ट उल्लेख आहे. या मंत्रमालेत प्रभावी सकारात्मक ऊर्जा दडलेली आहे. प्रत्येक श्लोकाचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. विष्णू सहस्त्रनामाची सुरुवात ओंकार याने सुरुवात होते. अ अधिक उ अधिक म अधिक अर्धचंद्र अशी याची रचना आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर बोली जेते असे माऊली म्हणते. ओंकार 3.5 मात्राचे आदिबीज आहे. ओंकार हे एकाक्षर ब्रह्म आहे. या एकाक्षर ब्रह्मास सर्व वेद सामावले आहे. या भूत, भव्य, वर्तमान यातील सर्व वेद, मंत्र व नामे या एका अक्षरात ओंकारात सामाविले आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या बीजमंत्राने याची सुरुवात होते. हा बीजमंत्र कोणी दिला बरं? भक्त प्रल्हादाला नारद मुनींनी दिला. भक्त बाळध्रुवाला त्यालासुद्धा नारद मुनींनी दिला. अगदी कोवळ्या वयात केलेली भगवंताची उपासना लवकर फलद्रूप होते. एकच ध्यास नारायणाचा, मनातील विकारांना मज्जावच नाही. जिथे विकार नाही तिथे भगवंत प्रगट होतो, असा हा बीजमंत्र आहे. हे सहस्त्रनाम कोणी सांगितले तर श्री भगवान वेदव्यास ऋषीही असे यांनी सांगितलेले आहे. व्यासोच्चिष्ट जगत्सर्व असा एकही विषय नाही की ज्यावर व्यासांच्या वाणीने भाष्य केले नाही. त्यामुळे आज जगातील प्रत्येक वक्ता व्यासांचीच भाषा बोलतो. या स्तोत्राचे रचयिते वेदव्यास आहे. अस्य श्री विष्णुर्दिव्य सहस्रनाम स्तोत्रमाला मंत्रस्य श्री भगवान वेदव्यास ऋषीः.
अनुष्टुप छंद हा याचाही छंद अनुष्टुप आहे. श्रीकृष्ण परमात्मा देवता, भगवंत श्रीकृष्ण हे याचे दैवत आहे. अमृतांशुद्भव भानुरीती बीजाणू देवकी नंदनस्त्रष्टेती शक्ती. याची शक्ती कोण आहे? तर देवकी नंदनस्त्रष्टेती शक्ती आहे. ज्याप्रमाणे रामरक्षेत सीता शक्ती आहे, तर या शक्ती या ठिकाणी देवकी नंदन भगवान विष्णू आहेत. गर्भामध्ये असताना जन्म घेण्यापूर्वी ज्यांनी मातेला श्री विष्णू स्वरूपात दर्शन दिले ते विष्णू या स्तोत्राची शक्ती आहे. सगळी सृष्टी निर्माण करण्याचे सामर्थ्य म्हणजे स्रष्टा असताना देखील मातेचा गर्भ जन्म घेण्यासाठी यांनी निवडला, ते देखील कालकोठडीत. अशी लीला करणारा भगवंत या स्तोत्राची शक्ती आहे. आता शंखभृ नंदकी चक्रीती कीलकम, याची किल्ली कोण आहे बरं? तर याच्यात सांगितलं आहे की किल्ली म्हणजे किल्ली लावल्याशिवाय जसे कुलूप उघडत नाही तसे देवकीनंदन गोपालाचे स्मरण केल्याशिवाय या स्तोत्राला सुरुवात व्हायची नाही. कोण आहे त्याची शक्ती किल्ली? तर शंखभृ नंदकी चक्रीती कीलकम. शंखभृत म्हणजे तामस अहंकाराचे रूप जो पांचजन्य शंख तो धारण करणारा हा शंखभृत. तामस अहंकारातून पाच पंचमहाभूते निर्माण झाली म्हणून हा पांचजन्य. नंदकी विद्यारूपी नंदक तलवार ज्याच्या हातात आहे असा तो. चक्री म्हणजे मानसरूपी सुदर्शन चक्र धारण करणारा किंवा हे संसार चक्र फिरते ठेवणारा. ह्या संसाररूपी चक्र फिरते ठेवण्यासाठी जो उत्पत्ती करतो, त्याचं पालन करतो आणि संहार करतो त्या विष्णूचे स्मरण ही या स्तोत्राची किल्ली आहे. शांग्रन धन्वा गदाधर इत्यस्त्रम रथांगपाणी रक्षोभ्य इति कवचम उद्भवक्षोभणो देव इति परमो मंत्रः श्री महाविष्णुप्रीत्यर्थे विष्णुर्दिवसहस्रनाम जपे विनियोगः. आता इथे अतध्यान म्हणून या स्तोत्राची सुरुवात होते. याचा पहिला श्लोक असा आहे. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. याचा अर्थ असा की हा विष्णू सहस्त्रमधला खरं पहिला श्लोक आहे, पण अनुक्रमणिकेनुसार आपण 14वा श्लोक म्हणूया. या श्लोकात विष्णूंची एकूण नवीन 9 नावे सांगितली आहे. पहिले नाव आहे विश्वम.
उपनिषदानुसार विष्णूपासून सर्व विश्वाची उत्पत्ती होते, त्याच्यापासून विश्वाची धारणा होते आणि विश्वाचा लयही त्याच्यातच होतो. किंवा असे म्हणता येईल, या विश्वाला विष्णूशिवाय वेगळे अस्तित्वच नाही. ब्रह्मालाच विष्णू म्हटलेले आहे. विश्व हा शब्द विश, विशती या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ प्रवेश करणे किंवा अंतर्भूत होणे असा आहे. या विश्वात सर्वच ठिकाणी विष्णू किंवा ब्रह्म अंतर्भूत आहे आणि लयाच्या वेळी सर्व प्राणी मात्र ब्रह्मीभूतच होतात. अशा अर्थाने विष्णूला विश्वम असे म्हटलेले आहे. जणू काही विश्वम, पहिले नाव जे आहे विश्वम विष्णू, त्यातले विश्व हे नाव सहस्त्रनामाचा संक्षेपच आहे आणि पुढे आलेली सर्व नामे विश्व नावाचा विस्तार आहे. एवढा महान अर्थ या नामात सामावलेला आहे. दुसरे नाव आहे विष्णू. याचा अर्थ सर्वव्यापी, सर्व भूतांच्या सर्वांतर्यामी असे म्हणूनही विष्णू असे म्हणता येईल. तिसरे नाम दिले आहे वषटकार. आता यज्ञामध्ये प्रत्येक आहुती देण्यापूर्वी ऋत्विज वषट असा उच्चार करतात. यज्ञ करताना स्वाहा, स्वधा आणि वषट अशा तीन मंत्रांनी यज्ञामध्ये आहुती देतात. यामध्ये वषट हा देवाला आहुती देताना उच्चारलेला शब्द आहे. अग्नीला आहुती देताना वषट असे उच्चारतात, म्हणजे देवतांना आहुती देताना वषट असे म्हणतात. म्हणजे यज्ञात केलेली जाणारी ही क्रिया विष्णूचे स्वरूप आहे, म्हणून विष्णू हे वषट आहे. चौथे नाम आले भूत भव्य भवत प्रभुः. ब्रह्म हे त्रिकालातीत आहे, ते अक्षय आहे, ते कालनिरपेक्ष आहे. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही कालांवर त्यांची सत्ता चालते. जो भूत म्हणजे आधीही होता, भव्य म्हणजे आताही आहे आणि भवत म्हणजे तो नंतरही राहणार, भविष्यातही राहणार आहे. असा हा तिन्ही कालांचा तो स्वामी किंवा तो प्रभू आहे, म्हणून तो भूत भव्य भवत प्रभू आहे. पाचवे नाम आहे भूतकृत. भूत म्हणजे अव्यक्त दशेतून जन्माला आलेले. जेव्हा एखादे मूल किंवा कोणी एखादा वृक्ष जन्माला येतो, पृथ्वीवर दिसतो, तेव्हा त्याचं एक बीज असतं, म्हणजे ते अव्यक्त दशेत असतं. त्या अव्यक्त दशेतून तो जन्माला येतो, म्हणून तो असा तो जो भूत आहे, मग ते पाषाण असो, वृक्ष असू दे, प्राणी असू दे, कोणीही असेल. कृत म्हणजे निर्माण करता.
आता हा पहिला अर्थ आहे. भूतकृत म्हणजे अव्यक्त देशेतून जो निर्माण करतो तो भूतकृत. या अर्थाने रजोगुणाचा अवलंब करून हा विष्णू ब्रह्माहून सर्व भूतांची अर्थात प्राणी मात्रांची निर्मिती करतो. आपण म्हणतो की ब्रह्मा हा पालन करताय व ब्रह्मा हा निर्माण करताय, निर्मिती करतो, पण या ठिकाणी विष्णूच हा ब्रह्माहून प्राणीमात्रांची निर्मिती करतो. आणि कृत याचा दुसरा अर्थ आहे कृतंत अर्थात संहार. या अर्थानुसार तमोगुणाचा अवलंबन करून हा विष्णू रुद्ररूपाने सर्व भूतांचा अर्थात प्राणीमात्रांचा संहार करतो. भूतकृत म्हणून याला भूतकृत असे म्हणतात. भूतभृत म्हणजे भरण पोषण करणारा. भगवंताने ब्रह्माहून आपल्याला निर्माण केले आणि विष्णू रूपाने आपले भरण पोषणही केले, म्हणून त्याला विश्वंभरे सुद्धा म्हणतो आणि भूतकृत म्हणतो. रोज सहस्त्रनाम पाठ करणारे एक पोटभरू भिक्षेकरी ब्राह्मण राजाकडे पाठ करायला जात असत. इतर ब्राह्मण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करताना यांना केवळ पहिले 4 श्लोक पाठ होते तेवढेच हे म्हणत असत. राजाच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यांनी ब्राह्मण देवतेला समोर बोलावून विष्णू सहस्त्रनाम म्हणण्यास सांगितले. पहिला श्लोक म्हटला तसे राजा म्हणाला की ब्राह्मण देवता, जो भूतभृत आहे, जो भूतभृतून तुमचे हित करणार आहे, तो तुमचे भरणपोषण करणार नाही का? दुसरे दिवसापासून ब्राह्मण देवता पठणाला आली नाही. राजाने दूतांना त्याच्या घरी पाठविले. राजाला वाईट वाटले की आपण ब्राह्मण देवतेला उगीचच बोललो. पण दूत जेव्हा ब्राह्मण देवतेच्या घरी आले आणि तेव्हा ब्राह्मण म्हणाले, ज्या भोजनासाठी मी राजगृही येत होतो ते मला तुमचे सेवेकरी घरीच आणून देतात. मी आता फक्त विष्णू सहस्त्रनामाचा स्पष्ट शुद्ध पाठ मनोभावे करतो. भगवंत हा त्या ब्राह्मण देवतेसाठी सेवेकरी झाला. भगवंताला आपल्या भक्ताची झालेली अवहेलना सहन होत नाही असा तो भवभृत आहे. रोज जर भवभृत असे विष्णू सहस्त्रनाम म्हणताना आपण म्हटले आणि आज जेवणाचे कसे होईल ही काळजी केली तर भगवंताची श्रद्धा अपुरी पडते असे होईल. पुढील नाव आहे भावः, ज्याचे अस्तित्व चिरंतन आहे असा किंवा स्वतःचे विश्वरूपाने प्रगटीकरण करणारा. जो भाव आहे त्याचा अभाव कसा असू शकेल? त्याचा अभाव असूच शकत नाही. म्हणून सकारात्मक अस्तित्व असा याचा अर्थ आहे. आठवे नाव आहे भूतात्मा. सर्व जग परमेश्वराने निर्माण केले म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या अंतर्यामी तो आहेच, त्याचे अस्तित्व आहेच. सर्व प्राणीमात्रातील मूलतत्व तो आहेच. या सृष्टीच्या अंतर्यामी तो आहे. म्हणून भूत आत्मा प्रत्येक भूताच्या आत्म्यामध्ये तो आहे.
भूतभावनः नववे नाम आहे भूतभावनः. या सृष्टीतील सर्व घटक निर्माण करणारा तर हा परमेश्वर आहेच, पण त्याशिवाय सर्व प्राणीमात्रांची रचना, आकार, गुण, वृद्धी करणाराही तोच आहे. भावनः म्हणजे मनुष्यामधील भावभावना निर्माण करणारा देखील तोच आहे, असा याचा अर्थ आहे. केवळ भूत या शब्दापासून सुरू होणारी ही भगवंताची नामे ऐकायला जरी सारखी वाटली तरी त्यात सूक्ष्म असा फरक आहे. गेयता येण्यासाठी भाषेचा अनुप्रास हा अलंकार इथे आला आहे. अनुप्रास म्हणजे त्याच वर्णाची किंवा अक्षराची पुनरावृत्ती होते, गेयता आणि गोडता वाढते. भगवंताचे गुणविशेष सांगणारी ही सगळी नावे आहे. या 9 नावाचा आपण आज विचार केलेला आहे. बाकी पुढील श्लोकामध्ये पुढील नावाचा विचार करूया. तोपर्यंत माझ्या वाणीला विराम देते. जय जय रघुवीर समर्थ.